हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज मी तुम्हाला दाखवणार आहे टिफिन स्पेशल हेल्दी आणि त्याचबरोबर मुलांना आवडतील असे झटपट युनिक पराठे. चला तर रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. इथे मी साधारण 2 कप इतका मका स्वच्छ 2 ते 3 पाण्याने धुवून घेतलेला आहे. आता हा सगळा मका आपण एका चाळणीत काढून घेऊया आणि त्यामधील सगळं पाणी काढून घेऊया. रोजच्या रोज टिफिनमध्ये काय द्यायचं हा प्रश्न प्रत्येक गृहिणीला पडतो. मग तो टिफिन मोठ्यांचा असो किंवा लहानांचा. त्यासाठीच हा युनिक आणि त्याचबरोबर अगदी चविष्ट, डिफरंट, हेल्दी असा पराठा आपण मोठ्यांच्या आणि लहानांच्या दोघांच्याही टिफिनला देऊ शकतो. आता आपण हा जो मका आहे तो मिक्सरच्या भांड्यात घालून घेऊया. घाईच्या वेळात झटपट अशी ही रेसिपी तयार होते. आता ह्या मक्यामध्ये आपण आवडीनुसार हिरवी मिरची घालून घेऊया. मी इथे साधारण 7 ते 8 हिरव्या मिरच्या घातल्या आहे आणि 6-7 इतक्या लसणाच्या कळ्या आणि 1 चमचा इतके जिरे, अर्धा इंच इतकं अद्रक. आता आपण हे सगळं मिश्रण असं ओबडधोबड वाटून घेऊया. पल्स मोडवर आपल्याला हे सगळं मिश्रण वाटायचं आहे. पल्स मोड म्हणजे मिक्सर सीध्या बाजूने न फिरवता उलट्या बाजूने हळूहळू फिरवायचं, जेणेकरून अगदीच गाळ होत नाही आपल्या मिश्रणाचा, अगदी असं सरभरीत हे वाटून होतं. आता हे वाटलेलं सगळं मिश्रण आपण एका भांड्यात काढून घेऊया. आजपासून शक्य तितक्या टिफिन हेल्दी रेसिपी दाखवण्याचा प्रयत्न मी करणार आहे. मला शिल्पाताईंचा मेसेज आला होता, त्यांनी मला सांगितलं टिफिनसाठी हेल्दी काहीतरी रेसिपी सुचवा, म्हणून शक्य तितक्या आपण हेल्दी रेसिपी इथून पुढे बघूया, म्हणजे तुम्हाला टिफिनचं टेन्शन राहणार नाही. इथे मी 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे आणि आता ते कांदे आपण यामध्ये घालून घेऊया आणि धुवून चिरून घेतलेली भरपूर सारी कोथिंबीर, 1 चमचा इतकं ऑरिगॅनो आणि 1 चमचा इतकं चिली फ्लेक्स. आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया.
तुम्हाला हवं असल्यास तुम्ही चिली फ्लेक्स, ऑरिगॅनो स्किप करू शकता. मिरचीचं प्रमाणही तुमच्या मुलांच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता आपण हे सगळं मिश्रण छान मळून घेऊया गव्हाच्या पिठामध्ये. गव्हाचं पीठ इथे मी साधारण 2 ते 2.5 चमचे इतकं घेतलेलं आहे, पण तुम्ही हळूहळू करून थोडं थोडं यात हे पीठ मिक्स करायचं आहे आणि हे पीठ मळून घ्यायचं आहे. यात आपल्याला अजिबात पाण्याचा वापर न करता हे पराठे बनवून घ्यायचे आहेत. आता मी यात जराही पाणी न घालता जे आपलं मिश्रण आहे त्याला जितकं लागेल तितकं पीठ घेऊन हे 2.5 चमचे मला पीठ बरोबर लागलं आहे. तुम्ही थोडं थोडं पीठ ॲडजस्ट करून यात हे पीठ मळू शकता आणि आपण जसं चपात्यांना पीठ मळतो तशा पद्धतीने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. थोडंसं घट्ट ठेवायचं आहे जेणेकरून त्याला हळूहळू पाणी सुटायला लागतं, म्हणून शक्य तेवढं थोडंसं घट्ट ठेवून आपण ह्याचे पराठे तयार करून घेणार आहोत. तुम्ही बघू शकता हे मी पीठ तयार करून घेतलेलं आहे. याला हलकासा तुपाचा हात लावून आपण 10 ते 15 मिनिटांसाठी असंच भिजत ठेवून देणार आहोत. आता 10 ते 15 मिनिटांनंतर आपण ह्या पिठाचे छान पराठे लाटून घेऊया. आता हळूहळू आपल्याला योग्य असा दाब देऊन हे पराठे लाटून घ्यायचे आहे. अगदी साधी, सोपी आणि झटपट होणारी ही रेसिपी आहे. तुम्हाला अशाच प्रकारच्या वेगवेगळ्या पराठ्यांच्या रेसिपी जर बघायच्या असतील तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये माझ्या पराठा स्पेशलची जी प्लेलिस्ट आहे ती पाठवत आहे, तीही तुम्ही नक्की बघू शकता. मुलांच्या टिफिनसाठी वेगळं आणि युनिक हेल्दी असे ऑप्शन्स त्यामध्ये नक्कीच तुम्हाला मिळतील. आता आपण हे तयार करून घेतलेले पराठे छान दोन्ही बाजूनी मस्त तूप लावून शेकवून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला छान खरपूस असे हे पराठे भाजून घ्यायचे आहेत. मी मस्त यावर साजूक तूप लावलं आहे आणि दोन्ही बाजूनी छान खरपूस भाजून घेतलेले आहे. अशाच पद्धतीने आपण सर्व पराठे तयार करून घेऊया. कुठलीही पूर्वतयारी न करता अगदी सकाळी उठल्यानंतर 15 ते 20 मिनिटात तयार होणारा हा हेल्दी, युनिक, टेस्टी पराठा मुलांच्या किंवा मोठ्यांच्या टिफिनसाठी अगदी योग्य असा ऑप्शन आहे. आशा करते तुम्हाला माझे व्हिडिओज आवडत असतील. जर आवडत असतील तर like, share with your friends and family आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि अशाच हेल्दी रेसिपी बघायच्या असतील, जर तुम्ही यूट्यूबला बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक किंवा इंस्टाग्रामवर बघत असाल तर पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. अशाच अजून हेल्दी रेसिपी बघायच्या असतील तर कमेंट बॉक्समध्ये थंब सेंड करा. मी अशाच पद्धतीने वेगवेगळ्या युनिक त्याचबरोबर अगदी हेल्दी अशा रेसिपीज नक्की शेअर करेन. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन हेल्दी आणि युनिक रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट रहा.